मच्छिंद्रनाथाने वृक्षास तेथे राहून घेतल्यावर त्याचे मन रमून त्याने ते तेथे राहावे म्हणून मैनाकिनीने अनेक प्रयत्न केले ती तर आपल्या पुत्राहून त्याच्यावर विशेष प्रेम ठेवू लागली तिने त्याच्या खाण्यापिण्याची निजण्या बसण्याची वेळच्या वेळेस योग्य तरतूद ठेवली व त्यास कपडालत्ता व दागदागिना हवा तसा उंची वापरावयास देऊ लागली गोरक्षनाथासाशी सर्व सुखे मिळत असताना त्यास ते गोड लागेना तो निकत्या मच्छिंद्रनाथास म्हणे की तिन्ही लोकांत आपण मान्य अशी आपली योग्यता असता या विषय करीत व अवतार घेऊन कोणते कर्म करावयाचे आहे याचा थोडासा विचार केला पाहिजे या सर्व संघ परित्याग करून या काळजींतून मोकळ्या व्हाव्यात अशा प्रकारे गोरक्षाने मच्छिंद्रनाथ गुरुच बरेच वेळा सांगितले करून त्यास विरक्तता उत्पन्न झाली मग मायापाशांत गुंतून न राहता आपल्या मुलखास जाण्याबद्दल त्याने वृक्षास वचन दिले तेव्हा त्यास आनंद झाला पुढे वृक्षास मग्न गेल्या मला सुटका नाही असा आपला विचार मच्छिंद्रनाथाने किलोत्तमेस कळविला पण तुला सोडून जाण्यास हिंमत होत नाही असे मी सुचविले तेव्हा ती म्हणाली तुम्ही जर गेला नाही तर तो तुम्हांच कसा नेई ते ऐकून आपण त्यास दिलेल्या वचन आणि गोरक्षा बरोबर झालेल्या भाषण त्याने तिला कळविले आणि म्हटले त्याच्या बरोबर गेल्या नाही अ तुझा देत नाही अशा दुए मी आहे आता यास एकच उपाय दिसतो तो हा कि तू त्यास आपल्या कुशलतेने म्हणून टाक हे ऐकून ती म्हणाली मी पूर्वीच उपाय करून पाहिले त्यात कोणतीही कसर ठेवली नाही परंतु व्यर्थ माझ्या बोधाने व करामतीने काही ऐक निष्पन्न झाले नाहीये असे तिचे निराशेचे भाषण ऐकूनही आणखी एकदा प्रयत्न करून पाहाव यासाठी हो मच्छिंद्रनाथाने तिला सुचवले एके दिवशी गोरक्षनाथाने पद्मिनीपाशी गोष्ट हो काढली की आज मी मच्छिंद्रनाथास घेऊन तीर्थयात्रेस जातो तेव्हा तिने त्यास बोध केला की बाळा मी तुला माझा वडील मुलगा म्हणून समजते भावाचे तुला पाठबळ आहेच आता आम्ही अन्नवस्त्र घेऊन स्वस्थ बसून राहणार गोरक्षनाथाला दया यावी म्हणून ती दिन मुद्रेने त्याने त्यावेळी स्पष्ट सांगितले कि आम्ह स्त्रेलो राज्याची देखील पर्वा नाही मग तुझ्या या स्त्री ज्याच्या राज्याची देखील पर्वा नाही मग तुझ्या या स्त्री ज्याचा हिशेब काय ते तुझे खुशाल होऊ आम्ही योगी आम्हास या भूषणामध्ये मोठेसे महत्व वाटत नाही यास्तव आम्ही तीर्थाटनास जातो तेथे असुकृत क्रिया आचरण करून सुखसंपत्ती भोगू असे म्हणून तिच्या पाशी जाण्याकरिता आज्ञा मागू लागला तिने त्यास पुष्कळ समजावून सांगितले परंतु तो ऐकेना सर ते एक वर्षभर तरी राहावे म्हणून तिने अतिशय आग्रह केला असता तो तिला म्हणाला मला येथे येऊन सहा महिने झाले यास्तव आता मी येथे जास्त राहणार नाही तेव्हा पद्मिनी आणखी सहा महिने राहण्यासाठी आग्रह करू लागली व आता थोड्यासाठी उतावळी करू नकोस मग मी मोठ्या आनंदाने मच्छिंद्रनाथा तीर्थयात्रा करावयाची आज्ञा देईन अशा प्रकारच्या भाषणाने ती त्याची पायधरणी करू लागली तिने इतकी गळ घातल्यामुळे त्याच्याने तिचे म्हणणे अमान्य करवे त्याने तिला सांगितले की तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी आणखी सहा महिने तुझ्याकरिता राहतो पण त्या मुदतीनंतर तरी आम्हाला जाण्याची तो कधी परवानगी देणार तो दिवस आज नक्की मला कळव म्हणजे ठीक पडेल मग चैत्र शुद्ध भोजन झाल्यानंतर मी राजे खुशीने कबूल केले ते सहा महिने हा हा म्हणता निघून जातील असे मनात आणून तो तेथे स्वस्थ राहिला या गोष्टी कानिय दिवस लोटल्यानंतर एके दिवशी मैनाकिनीने गोरक्षनाथास हांक मारून जवळ बसविले तोंडावरून हात फिरविला आणि म्हटले बाळा माझ्या मनात एकदांचे लग्न करून द्यावे असे आहे मग त्या माझ्या सुने बरोबर खेळून माझी कालक्रमणा तरी होईल स्वरूप होता स्त्री असेल तिच्याशी मी तुझा विवाह करीन लग्न समारंभही तुझ्या खुशीप्रमाणे मोठ्या डांबडउलाने करीन तुम्ही तीर्थयात्रा करून लवकरच परत या फार दिवस राहू नका येथे आल्यावर सर्व राज्यकारभार तू आपल्या ताब्यांतही बाळा इतकी तू माझी हौस पुरवलीस म्हणजे झाले असे बोलून त्याने म्हणून ती पुष्कळ प्रकारच्या युक्त्या योजून पाहत होती परंतु तिच्या भाषणांपासून बिलकुल फायदा झाला नाहीये त्याने तिला निक्षून सांगितले की मला कर्णमुद्रिका या दोन बायका आहेत आणखी तिसरी करण्याची माझी इच्छा नाहीये व आता लग्न करणे मला शोभतही नाही असा जेव्हा त्याने तिला खडखडीत जबाब दिला तेव्हा ती निराश होऊन स्वस्थ बसून राहिली नंतर एके दिवशी एक सुंदर स्त्री त्याच्याकडे पाठवली तिने बरोबर घेतला होता ते गोरक्षनाथाच्या खोलीत जाऊन त्यास म्हणाली तुमच्या समाग में आज दोन सोंगयाचे डाव खेळावे असे माझ्या मनात आले आहे हे ऐकून तोही तिचा हेतू गुरविण्यास तिच बरोबर खेळाव्यास बसला त्यावेळी अतिनय नेत्र पुष्कळ बाण मारून त्या स्विंदून टाकण्याविषयी प्रयत्न केले पण तो तिच्या नेत्र कटाक्षांस तिच्या भाषणास व हावभावांस काही एक जुमानीना शेवटी तिने आपल्या मांड्या उघड्या ठेवून भूय भागही त्याच्या नजरेस पाडला इतक्या निर्लज्जपणाने ती त्याशी वागत असताना त्याच्या मनात मुळीच कामवासना उत्पन्न होईना असे पाहून ती अखेरीस खिन्न झाली व राणी सर्व वृत्तांत सांगून विनमुख होऊन परत घरी गेली सारांश मैनाकिनीने गोरखनाथास राहण्याकरिता केलेले सर्व प्रयत्न फुकट गेले पुढे पुढे मच्छिंद्रनाथाचा वियोग होणार म्हणून मैनाकिनी मिलनाथास पोटाशिया धरून रडत बसू लागली त्यावेळी दुसऱ्या स्त्रिया तिची वारंवार समजूत करीत व गोरक्षनाथास आपण वश करू असा तिला धीर देत तरी त्यांच्या बोलण्यावर तिचा विश्वास बसेना अशा रीतीने ती चिंतेमध्ये दिवस काढीत असता पूर्वी ठरलेला वर्ष प्रतिपदेचा दिवस येऊन ठेपला त्या दिवशी जिकडे तिकडे लोक आनंदांत मौजा मारण्यात गुंतावयाचे परंतु त्या दिवशी सर्व नगरी हळहळू हल लागली तिकडे गोरक्षनाथ शिंगी पावडी इत्यादी घेऊन मच्छिंद्रनाथास बोलावू आला तो त्याच्या पाया पडून निघण्यासाठी उतावळी करू लागला तेव्हा तर मैनाकीनी मोठ मोठ्याने रडू लागली तिने म्हटले की बाळा तुम्ही दोघीही जेवून जा उपाशी जाऊ नका मग स्वयंपाक झाल्यावर गुरुशिष्यांनी ऐके पंक्तीस भोजन केले नंतर तिलो राणीने मच्छिंद्रनाथा जवळ गोष्ट काढली कि तुम्ही तर आता जावयास तरी मिन घेऊन जाण्याचा विचार आहे कि नाही हे मला सांगावे हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले कि त्याच्या विषय जसे तुझ्या विचारास येईल तसे आम्ही करू त्याच्याबद्दल तुझं मन आम्ही दुखवणार नाही तेव्हा ती म्हणाली तुम्ही मीननाथास आपल्या समागमे घेऊन जावे आजपर्यंत तुम्ही येथे होता म्हणून मारुतीच्या भूमिकारापासून त्याचे संरक्षण झाले तुम्ही गेल्यानंतर ये त्याचे येथे रक्षण करणारा कोणी नाही दुसरी लिहांत एक अशी गोष्ट आहे की मला उपरीक्षा असूचा तुमच्या पित्याचा शाप आहे त्याच्या शापास्तम्य सिंह सोडून येथे आले आहे शापाची मुदतही भरत आली आहे यास्तव तुम्ही जातांचे शापाचे फळ मला प्राप्त होईल व तो येऊन मला येथून घेऊन जाईल मग मिननाथाचे येथे संरक्षण कोण करेल जर त्या स्वर्गास घेऊन जावे तर मनुष्य देह तेथे जात नाही अशा या सर्व अडचणी लक्षात आणून माझे मत असे आहे की मिननाथास तुम्ही आपल्याबरोबर घेऊन जावे मग तिच्या मर्जीनुरूप मिननाथास घेऊन जाण्याचा विचार ठरला मग भोजन झाल्यानंतर गोरक्षनाथाने निघण्याची घाई मांडली मिननाथाकडे पाहून मुखांतून शब्द निघिनासा झाला तिला गहींवर येऊन ती एकसारखी रडत होती तेव्हा तेथील स्त्रियांनी वेढून टाकि त्याने जाऊ नये म्हणून त्या राजवैभवाचे वर्णन करू लागल्या निरनिराळ्या दागदागिन्यांचा व कपड्याला त्यांचा त्याचे पुढे ढीक करून रत्नक्षित अलंकार व भरजरीचे शेलेधू त्यांनी त्याचे पुढे आणून ठेविले तसेच आम्ही अवघ्या जणी तुझ्या बटीक हो तुझ्या मर्जीप्रमाणे नटून शिवगारून तुला यथेक्ष रती सुख देव असा पुष्कळ प्रकारांनी त्यांनी त्याला मुंबविण्याचा प्रयत्न केला पण गोरक्षनाथ त्या सर्वांचा धिकार करून म्हणाला आम्हाला सुख संपत्तीशी काय करावयाचे आहे जमिनीचे आथरुण आम्हाला फार सुखदायक होते अशा प्रकारे बोलून तो लागलाच निघाला जाताना त्याने मैनाकिनीच नमस्कार केला मिननाथास खांद्यावर घेतले व मच्छिंद्रनाथास बरोबर घेऊन तो गावाबाहेर गेला त्या निघण्यापूर्वी भांडारातील सोन्याची एक वीक मैनाकिनीने मच्छिंद्रनाथास दिली होती ती त्याने त्यास न कळू देता जोडीन ठेवली वेशीपर्यंत मंडळी त्यांच पोंचवावयास गेली होती तेथे मैनाकिनी मच्छिंद्रनाथाच्या पाया पडली तिने स्फोटाशी अधरिले व त्या स्नाथाची जपण्याविषयी पुष्कळ सांगितले तरी पण तिचा माया सुटेना तिने गोरक्षनाथाच्या गळ्यास मिठी घातली आणि मोठमोठ्याने लागली मग त्या प्रसंगातून मिसटून गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाचा हात धरून सपाट्याने चालवू लागला तिकडे तिलोत्तमा मैनाकिनी मैना कि निपूर बनवून आकटून घेऊ लागली व गायसारखा हंबरडा फोडून शोक करू लागली तो शोक उपरिक्ष असून आकाशातून विमान घेऊन तो तिच्या जवळ आला व तिला तिच्या घरी घेऊन गेला तो म्हणाला तुला वेड तर लागले नाही तू तू मांडिले आहेस काय राहणारी असून शाप मिळाल्यामुळे इथे आलीस आता शापमोचन होऊन तू सुखी होणार असे बोलून त्याने तिच्या अंगावर हात फिरवून तिला पोटाशी घरीले व तिचे डोळे पुसून तिला घरी नेल्यानंतर युक्ती प्रयुक्तीने बोध केला स्वस्ती श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय एक विसावा समाप्त हा